नमस्कार मंडळी, मी sampada Hungerspot या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत टोस्टपासून बनवलेल्या मिठाईची भन्नाट रेसिपी. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सर्वांनाच नक्कीच आवडणार आहे. चला तर मग रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. पाच ते सहा टोस्ट, एक वाटी पाणी, दीड वाटी साखर, तीन ते चार चमचे तूप, अर्धा चमचा वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. <clears throat> मी आज या टोस्ट एअर फ्रायरमध्ये तळून घेणार आहे. तुम्ही पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेऊन कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्या. एअर फ्रायरमध्ये बनवण्यासाठी टोस्टला ब्रशच्या साहाय्याने दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचे आहे. आता या टोस्ट एअर फ्रायरमध्ये तीन ते चार मिनिटे ठेवून फ्राय करून घेऊ. तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेऊ. त्यासाठी आता दुसऱ्या पॅनमध्ये एक कप पाणी आणि दीड वाटी साखर एकत्र करून घेऊ. साखर विरघळेपर्यंत आणि पाक थोडासा घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आता आपला पाक बनलेला आहे. गॅस बंद करून घ्या आणि या पाकामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून एकत्र करून घ्या. <clears throat> इथे तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या टोस्ट फ्राय करून झाले आहेत. आता आपण या तळलेल्या टोस्ट तयार पाकामध्ये टाकून घेऊ आणि पाकामध्ये व्यवस्थितपणे मिसळून घेऊ. पाक टोस्टला पूर्णपणे लागेल याची काळजी घ्या. त्यानंतर या टोस्ट एका प्लेटमध्ये काढून घ्या व त्यावर ड्रायफ्रूट्स घालून गरम किंवा थंड सर्व करा. तर अगदी झटपट अशी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खात रहा आणि आनंदी रहा.